आज जात्यावर दळण दळताना या स्त्रीला वाडेबोल्हाई देवीची आठवण झालेली आहे. जात्यामध्ये घास भरवताना ती वाडेबोल्हाईचे जणू काही शब्द स्वरूपाने दर्शन घेते. वाड्या घोड्याच्या बोलूबाई, मला अवघड सांगती वाट, सव्वा खंडी उद जळ, धूर गगनाला दाट. वाड्या घोड्याच्या बोलूबाई, तुला घोड्याच्या दावणी, 8 दिसाच्या आयतवारी, पूजा मोठी मावळणी. वाडेबोल्हाई हे पार्वती मातेचेच अत्यंत जागृत असे देवस्थान मानले जाते. या देवस्थानाचा रुबाब तसेच ऐश्वर तिच्या डोळ्यासमोर येते आणि या देवीला कशा प्रकारे पूजा केली जाते, धूपदीप कसा केला जातो, त्या देवीचे वाहन म्हणून त्या ठिकाणी घोडे जतन करण्यात आलेले आहेत, असे त्या देवीचे ऐश्वर शब्दरूपाने ती माळते आहे आणि मनोमन या देवीचा आशीर्वाद जात्यावर दळण दळता दळता ती घेते. संसार प्रपंचाच्या रहाट्यात तिला या देवीच्या दर्शनाला प्रत्यक्ष जरी जाता आले नाही तरी शरीर जरी तिचे घरामध्ये असेल तरीसुद्धा मनाने मात्र ती वाडेबोल्हाईचे दर्शन घेऊन तिचे ऐश्वर पाहून जणू काही एका क्षणात पुन्हा जात्यावर दळण दळण्यासाठी सज्ज आहे असे या ओवीतून जाणवते. घरात एका कोपऱ्यात रोवलेले जाते म्हणजे या ग्रामीण स्त्रीसाठी अल्लाउद्दीनचा जादूचा दिवाच होता. कारण एका क्षणात तो तिला पंढरपूरला नेत असे, एका क्षणात तो तिला वाडेबोल्हाईला नेत असे, तर एका क्षणात काशी विश्वेश्वराला नेत असे. या स्त्रियांना कधी फार मोकळेपणाने तीर्थक्षेत्री जाणं, देवधर्म करणं यासाठी वेळच मिळत नसे. प्रपंचाचा गाडा ओढता ओढताच नाकीनऊ येत असत. मग कशा प्रकारे देवधर्म करायचा? तर एकदा जात्याच्या खुंट्याला हात लागला की मग त्यांची चारीधामाची यात्रा सुरू व्हायची आणि साक्षात परमेश्वर त्यांना दर्शन देत असे. उद्याच्या ओवीमध्ये पाहू अजून एक तिच्या मनाचा पैलू. धन्यवाद.